काय असतं मला माझ्या अंदाजाने तुम्हाला असेल नववी दहावीला पार्टा. रेड वायर ऍक्टिव्ह वायर असतो आणि ब्लॅक निगेटिव्ह वायर असतो आणि ग्रीन आर्थिंगसाठी असतो. युएनओ मायक्रो कम्प्युटर आहे, व्हेरी स्मॉल. आपल्या लॅपटॉप सारखा या प्रत्येक गोष्टीवर हा काम करत नाही, एक फिक्स टर्म आहे त्या गोष्टीवर फक्त हा काम करतो. याचा यूज आपण ब्लिंकसाठी करतो. त्याच्यामध्ये ना हा कनेक्टर आहे, हा काय आणि ब्लॅक कलरचा निगेटिव्ह. हा ऍक्टिव्ह वायर आपल्याला सेव्हन पिनला लावायला लागणार आणि निगेटिव्ह वायर आहे ना या ह्याच्यामध्ये आपल्या युएनओ मध्ये सर्किट्स आहेत. ते त्याचा कन्सेप्ट पूर्ण झाला.
हा ऐका रे, हां, जर समजून सांगा त्यांना.
म्हणजे काय, सुरुवात कशापासून केली, युएसबी कनेक्टर पासून. युएसबी आपण ह्याला युएनओ ला कनेक्ट केला, आर्डिनो युएनओ ला. त्यानंतर कनेक्टिंग वायर्स घेतले, ते कशाला कनेक्ट केले, ब्रेडबोर्डला. ब्रेडबोर्ड मध्ये आपण एलईडीचा यूज केला तो ब्लिंक होण्यासाठी. मग आता हे इन्स्ट्रक्शन पूर्ण ह्याला मिळाले, म्हणजे हा हार्डवेअरचा सेटअप पूर्ण झाला. मग आपण आता हे युएनओ डाउनलोड करायला लागेल लॅपटॉपला. एक स्मॉल प्रोग्राम आहे, जसं की तुमचा आता इथं होता की ते मूव्ह करण्यासाठी तो स्मॉल फंक्शन होता. मग असे एक चार पाच फंक्शन मिळून एक प्रोग्राम तयार करतो. मग ह्या प्रोग्रामचा हा आउटपुट आहे. म्हणजे यामध्ये एक थोडं इन्स्ट्रक्शन पास केलं जातं की बाबा असं सर्किट फ्लो होईल. मग जेव्हा यातून करंट पास होईल तो कंटिन्युअसली एक एक प्लग जाईल, पहिला फर्स्टला, सेकंडला, थर्डला असं कंटिन्युअसली जाईल. मग जेव्हा हा सेव्हन्थ प्लगला जाईल तेव्हा हा बल्ब ब्लिंक होईल.
ब्लिंक म्हणजे होणार म्हणजे कळालं तुम्हाला काय होणार ते.
लाईट मध्ये जाऊन सुरुवातीला आपण इव्हेंट मध्ये जाऊन when Arduino Uno starts up हा इव्हेंट घेतलेला आहे. त्यानंतर फॉर एव्हर हा लूप स्टेटमेंट आहे, म्हणजे हा कंटिन्यू असं फिरत फिरत राहतो, हा लूप स्टेटमेंट घेतलाय. त्यानंतर पिन मध्ये जाऊन, पिन कुठे आहे, इथं आहे पिन. यातून हा set digit pin as eight, eight का घेतलाय, कारण की आपण ऑर्डिनोला एट ला कनेक्ट केलेला आहे, त्यामुळे हा एटचा पिन घेतलाय. मग इथं हाय लिहिलेला आहे. हाय म्हणजे काय असतं, म्हणजे जेव्हा बल्ब पेटेल.
कम्प्युटरला फक्त बायनरी लँग्वेज समजते, ज्यामध्ये वन आणि झिरो असतो. हाय म्हणजे वन, जेव्हा लाईट पेटेल. त्यानंतर कम्प्युटर हा क्रिया कसं फास्ट करतो, त्यासाठी त्याला थोडं वेळ म्हणजे आपल्या नजरेत यावं, दिसावं, त्यासाठी आपण त्याला वेट करण्यासाठी पॉईंट पाच सेकंद दिलेला आहे. त्यापुढे आणि परत आपण पिन मध्ये जाऊन दुसरा हे घेतलेला आहे, स्टेटमेंट घेतलेला आहे. त्यामध्ये सेट डिजिट टू एट हा कनेक्ट करायचा, ह्याला लो करायचा, कारण की आता बंद करायचा आपल्याला, कारण जर हा फक्त हाय ठेवला तर कंटिन्यू पेटलेला तो बंदच होणार नाही. मग हा लो केला आणि त्यानंतर आणि परत त्याला पाच सेकंदासाठी, कारण की पाच सेकंदानंतर तो परत आणि रिपीट करणार. स्टेटमेंट आज कंटिन्युअसली रिपीट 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 होत राहणार.
कारण त्याला ते सिम्बॉल दिला ना, फॉर एव्हर रिपीट करणार ते.
त्यामुळं
फॉर एव्हर म्हणजे जोपर्यंत संपत नाही तोपर्यंत दिलेलं नाही.
हम्म.
म्हणजे आपल्याला बंद करायचं म्हटलं तर बंद करेल. म्हणजे तुम्ही इथे कोड काय दिला आहे त्याच्यावरती अवलंबून आहे. म्हणजे सेट डिजिट डिजिटल पिन दिलं आहे, एट नंबरच्या ब्लॉकला तुम्ही क्लिक केला तर ते एट नंबरला जाईल. तिथं सात टाकला तर सातला तुम्हाला क्लिक करावं लागेल.